चोपडा तालुक्यातील गौऱ्यापाडा शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. योगी संस्था व शिवाक्ष फाउंडेशन यांचे शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम. चोपडा तालुक्यातील आदिवासी भागात सातपुडा पर्वतरांगात वसलेल्या गौऱ्यापाडा गावात योगी संस्था आणि शिवाक्ष फाउंडेशन जळगावच्या माध्यमातून गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. गेल्या पाच वर्षापासून योगी संस्था या गावामध्ये पर्यावरण आणि ग्रामीण विकासासाठी कार्यरत आहे. सदर गावात इयत्ता पहिली ते पाचवीमधील एकशे सहा विद्यार्थी गावातल्याच जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतात. त्या विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, शैक्षणिक साहित्य, खेळण्याचे साहित्य आणि शाळेसाठी पंखे यांचे वाटप करण्यात आले. आजवर यातली अनेक मुले प्लास्टिकच्या पिशव्यांमधील पुस्तके ठेवून शाळेत येत होती. योगेश्वर जोशी यांच्या प्रयत्नातून शिवाक्ष फाउंडेशनने ही मदत विद्यार्थ्यांना पुरवली आहे. सदरील कार्यक्रमाला वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हडपे, बी जी महाजन, कृष्णापूर गावचे सरपंच गेमादादा, शाळेचे मुख्याध्यापक चंपालाल बारेला, योगी संस्थेचे अमित मोहिते, रेवार्थ गोविंदराव, प्रकाश बारेला, तेजस्विनी पाटील आणि प्रणित चौधरी यांची उपस्थिती होती. योगी संस्थेच्या प्रतिनिधींनी सदरील भागातील शाश्वत विकासासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. योगी ही लोकसहभागातून चालणारी चळवळ आहे. आपण आर्थिक मदतीद्वारे आम्हाला बळ देऊ शकता. अधिक माहितीसाठी संपर्क प्रणील चौऱ्याण्णव एकवीस शेहेचाळीस चोपन्न शहात्तर, चौऱ्याण्णव एकवीस शेहेचाळीस चोपन्न शहात्तर. शालेय साहित्य वाटप कार्यक्रमास उपस्थित ग्रामस्थ बंधू सरपंच उमरटी दिनेश रमेश पावरा, उपसरपंच संदीप सांगोरे, नरसिंग किसन बारेला, प्रकाश बारेला, गोविंद बारेला, सुभाष बारेला, विजय बारेला, सविता बारेला, वैशाली बारेला, दारासिंग बारेला, आपसिंग बारेला, देवीदास बारेला. वरील शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा गौऱ्यापाडा, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथे संपन्न झाला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.